आपल्या हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्वाचे मानले जाते आणि ही तिथी पितरांना समर्पित मानली जाते. अमावस्या तिथी ही कृष्ण पक्षातील शेवटचा दिवस. या दिवशी चंद्र आकाशात दिसत नाही, पण यावेळी सूर्यग्रहण अमावस्या तिथीला होत असून हा दिवसही शनिवार आहे. शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनी अमावस्या किंवा शनिश्चर अमावस्या म्हणतात. ही शनिश्चर अमावस्या 2025 मधील पहिलीच अमावस्या असणार आहे. या तिथीला शनिदेवाची पूजा केल्याने शनिदोष, साडेसाती आणि ढय्याचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि शनिदेवाच्या आशीर्वादाने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. 2025 मधील पहिले शनिचर अमावस्या आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे, काही सेवा करायची आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. स्कंद पुराण आणि त्याचबरोबर पद्मपुराणानुसार फाल्गुन महिन्यात येणाऱ्या शनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. शनिदोष, शनिढय्या आणि साडेसातीचे अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी शनी अमावस्येला खूप महत्त्वाचे मानले जाते. शनिदेव आणि महादेवाची पूजा करून शनी अमावस्येच्या दिवशी दान केल्याने अनेक यज्ञांच्या बरोबरीचे पुण्य प्राप्त होते. तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी काळे तीळ, मोहरीचे तेल, उडीद डाळ आणि इत्यादी शनीशी संबंधित वस्तूचे दान करणे आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. अमावस्या तिथीची जी सुरुवात आहे तर ती 28 मार्च संध्याकाळी 7:55 होणार आहे आणि 29 मार्च दुपारी 4:27 अमावस्या तिथीची समाप्ती होणार आहे. अशा स्थितीत उदया तिथीनुसार 29 मार्च रोजी आपल्याला अमावस्या तिथी ही साजरी करायची आहे. अमावस्या तिथीच्या दिवशी तुम्हाला काही मंत्रांचं पठण करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही ओम शं शनेश्वराय नमः या मंत्राचं पठण करा किंवा मग त्याचबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची घरामध्ये सेवा करायची आहे. शनी अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर नदी किंवा समुद्रात किंवा तलावामध्ये तुम्ही स्नान करावे. शक्य नसेल तर घरातील पाण्यामध्ये स्नान करताना गंगाजल टाकून स्नान करावे. स्नान आणि ध्यान केल्यानंतर व्रताची शपथ घ्यावी. देवघरात दिवा लावावा आणि सूर्यदेवाला अर्घ अर्पण करावे. या दिवशी सकाळी लवकर शनी मंदिरात जाऊन स्वच्छता करावी, विधिवत पूजा करावी. मोहरीच्या तेलात काळे तीळ मिसळून शनिदेवावरती अभिषेक करावा. पितृदोषाच्या संबंधित कार्य करावे आणि त्याच्यासाठी तर्पण करावे. पितरांच्या नावाने दान करावे. या दिवशी शनिदेवाला निळी फुले अर्पण करावी. शनी चालिसा किंवा शनिस्तोत्राचे पठण करावे. शनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. शनी मंत्राचा जप करावा. शनीच्या संबंधित तुम्हाला जे उपाय करता येतील ते तुम्ही करावे. त्याचबरोबर या दिवशी शनिदेवाला तेळात बनवलेली पुरी अर्पण करावी आणि तांदळाची खीरसुद्धा तुम्ही शनिदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अर्पण करू शकतात. शेणाच्या गौऱ्या जाळून पितरांच्या नावाने खीर अर्पण करावी. शनी देवाची पूजा करताना 5, 7, 11 किंवा 21 वेळा त्यांच्या मंत्रांचा जप करावा. या सर्व सेवा तुम्हाला या दिवशी करायच्या असतात. मोहरी किंवा तिळाच्या तेलाने पितळ्याच्या भांड्यात भरायचे आणि त्यात तुमचा चेहरा दिसल्यानंतर ते दान तुम्हाला करायचं आहे. याला आपली छाया दान करणे असं म्हणत असतात. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला शनी अमावस्येच्या दिवशी करायच्या आहे. आणि त्याचबरोबर हा जो दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला कितीही टाईम नसला तरीही तुम्ही थोडाफार टाईम काढून हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. 3 पिढ्यांचा पितृदोष यामुळे तुमचा कायमचा संपेल. घराची प्रगती तुमच्या कोणीच थांबवू शकणार नाही असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. ही संधी अजिबात सोडू नका, कारण वर्षातील सर्वात पहिली ही अमावस्या असणार आहे आणि या दिवशी तुम्ही जे काही उपाय कराल, ज्या काही सेवा कराल त्याचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. या दिवशी पृथ्वी तलावरती यमलोकातून म्हणजेच मृत्यूलोकातून आपले पूर्वज जे असतात ना तर ते पृथ्वी तलावरती येतात आणि आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये निवास करत असतात. आपल्यासाठी कोण दान धर्म तर्पण अर्पण करत आहे संपूर्णपणे ते बघत असतात. त्यामुळे पूर्वजांसाठी तुम्हाला हे सर्व उपाय करायचेच असतात. आपल्या जसं 12 महिन्याचं एक वर्ष असतं तसंच पूर्वजांचा तो संपूर्ण 12 महिन्यांचा एक दिवस असतो. इतका खडतर त्यांचा प्रवास असतो. आणि अमावस्येच्या दिवशी आपण जर त्यांच्यासाठी काही दानधर्म तर्पण केलं तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळत असते. तरी हा दही भाताचा उपाय केल्यामुळे घरामध्ये असणारी जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे, नकारात्मक शक्ती आहे तर ती संपून जाईल. घरामध्ये असणारा वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष संपेल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल तर ते सर्व संपून घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो स्थिर राहील, अखंड राहील आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. त्याचबरोबर कष्टाला नशिबाची साथ मिळेल. अशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या तुमच्यासोबत घडतील. तर हा जो प्रभावी उपाय आहे तर तो कसा करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आता या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. आणि त्याचबरोबर ओम शन शनेश्वराय लिहिला सुद्धा विसरू नका. तर सर्वात प्रथम शनी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठल्यानंतर तुम्हाला दही भाताचा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही दिवसभरामध्ये करा, सकाळी करा, तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. तर सर्वात प्रथम तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि तुम्हाला त्याच्यापासून भात जो आहे तर तो शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ जे आहे तर ते अजिबात टाकायचं नाही, फक्त साधा भात तुम्हाला शिजवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो भात आहे तर ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यावरती थोडंसं दही जे असतं तर ते टाकायचं आहे आणि हा जो दही भाताचा उतारा आपण तयार केलेला आहे तर तो संपूर्ण घरामधनं तुम्हाला फिरवायचा आहे. संपूर्ण आपलं हॉल, किचन, बेडरूम असेल संपूर्ण घरातून फिरवायचा आणि फिरवत असताना तुम्हाला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करत राहायचा आहे. घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडा थोडा भात तुम्हाला टाकायचा आहे, म्हणजेच थोडा थोडा भात शिंपडणं असं याला म्हणत असतात. यामुळे आपल्या घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात ना तर त्यामध्ये त्या समाविष्ट होत असतात. आणि त्यानंतर उरलेला जो भात आहे तर तो मुख्य दरवाजावरती घेऊन यायचा आहे. मुख्य दरवाजावरनं 7 वेळेस तुम्हाला हा उतरवायचा आहे आणि उतरवत असताना माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे. आणि हा भात तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पशु पक्षी प्राणी येत असतील, तुमच्या घरामध्ये टेरेसवरती, त्याचबरोबर बाल्कनीमध्ये अशा ठिकाणी हा दही भात तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर जो घरामध्ये आपण भात शिंपडलेला होता तर तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी तो तुम्हाला झाडून व्यवस्थितपणे साफ करून तो कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा आहे. यामुळे काय होईल तर त्यामध्ये आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती रात्रभर समाविष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये जे काही भांडण, कटकट, वादविवाद होत असतात तर ते सर्व संपून जाईल. घरामध्ये असणारा जो काही वास्तुदोष आहे तर तो देखील दूर होईल. तर असा हा दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर बघा, जर तुम्हाला सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, घरातील इतर व्यक्ती हा उपाय करू शकता. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.